नमस्कार, मी मुक्ताई नागनाथ पंचलिंगे, इंजेगाव येथील सरपंच, तालुका जिल्हा नांदेड. मी सकाळपासून ऑफिसला आलेली आहे. इथं अधिकारी कोणतेच नाही आहेत. BDO सरच्या कॅबिन पुढे थांबलेली आहे. BDO sir पण नाहीत, पण तिकडं MRGSमध्ये पण कोणी पण नाही आहेत. आणि पुन्हा कोणतीही मागणी इथं का अधिकारी राहत नाही आहेत, कामंसुद्धा होत नाही आहेत. जलजीवन मिशन ह्या कामालाही स्थगिती आलेली आहे. जनावरांच्या गोठ्याची फाईल मंजूर होत नाही आहे. 90/10 CC road याच्यावर स्थगिती आलेली आहे. प्रमाण काढली तेव्हा आता स्थगिती आणलेली आहे पूर्ण काम झाल्याच्या नंतर. आणि इमारत पाडणे, आमच्या ग्रामपंचायतीच्या अंडरमध्ये एक इमारत आहे. 2 महिने झालं पत्रव्यवहार करत आहात, तरीसुद्धा इमारत पाडण्याचं काम अजून सुद्धा झालेलं नाही आहे.
मॅडम, आता तुमच्या जर मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर पुढील तुम्ही काय कारवाई करणार हे थोडं सांगा.
आता इथं तर मागण्या पूर्ण होतच नाही आहे, म्हणून इथं कंटाळून, जिल्हा परिषदला कंटाळून कलेक्टर सरांना पण आम्ही आज पत्रव्यवहार केलेले आहे. तिथं पण काही प्रतिउत्तर मिळत नाही आहे. आता लास्ट वेळेस आता आम्ही औरंगाबाद येथे जाऊन विभागीय आयुक्तालय कार्यालय औरंगाबाद येथे मी पुढच्या सोमवारी उपोषणाला बसणार आहे.